तूर पीक म्हटलं की शेंडा खुडणीचा विषय आलाच. उत्पादन वाढीच्या हिशोबाने तूर पिकामध्ये पेरणीनंतर किती दिवसांनी आणि किती वेळा शेंडा खुडावा याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी योगेश पवार आणि आपण पाहतात Krushi Shastra. तूर पिकामध्ये तीन वेळा शेंडा खुडणे फायद्याचे ठरते. पहिली शेंडा खुडणी पेरणीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी, दुसरी साठ ते पासष्ट दिवसांनी आणि तिसरी ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी करावी. यामुळे पिकाची वाढ नियंत्रित राहून फुटव्यांची संख्या जास्त वाढते आणि वाढ नियंत्रित करणाऱ्या औषधावरील खर्चही वाचतो. शेंडा खुडताना दोन ते तीन इंच खुडावा आणि शेंडा खुडणी झाल्यानंतर शक्य झाल्यास कोणत्याही साध्या बुरशीनाशकाची फवारणी करावी. यानंतर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी फॉस्फरसयुक्त खत द्यावे, जेणेकरून फुलधारणा आणि फळधारणा जास्त होईल. कृषी विद्यापीठांच्या म्हणण्यानुसार तूर पिकामध्ये शेंडा खुडणी केल्यामुळे जवळपास दीड पटीने उत्पादनात वाढ होते. यामुळे या साध्या आणि सोप्या पद्धतीचा अवलंब करा आणि उत्पादन वाढवा. आजची माहिती कशी वाटली ते कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.